वसंत ऋतू एवढा बरसतोय तरी सुद्धा पंचांना घाम सुटतोय, स्पर्धकाला घाम सुटत नाही. याचं मूळ कारण काय? काहीतरी आतून चहा पाणी मिळालेलं दिसत नाही. रोहन खोत आणि प्रसाद गरत आणि त्याच्यानंतर शेवटचा सामना आहे बी गटातला, तो आशिष पाटील आणि अमोल मयेकर. चला. वा, Young the fire brigade man for Kiran Patil. वा, सुंदर फटका. तो सत्याने खेळल तो जिंकेल. सत्य हे कटू असत. चला पिलनकर. वा, सुंदर फटका. वा, एक कुठला तरी बाद झालाय एवढं नक्की. फटक्याला ताकद होती. पिलनकरचा एक बाद झाला. त्याला दाखव स्पर्धकाची नाव सिद्ध होऊ दे. डॉक्टरांनी कितीही सांगितलं तरी नातेवाईकांना बघायला लागतं जरा दुगदुगी आहे काय नाही. लाईट काहीतरी कमी पडते. थर्ड अम्पायर सुद्धा मागवलाय, हातोनात खर्च केलाय. हा, लहान आहे ना तो वयाने, केस विकलेच नाही अजून. गेला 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 नारळ गेला.
वा, सुंदर. जोरकस चढाई आणि जोरकस फटक्यामध्ये ताकद पिलनकरांच्याच आहे आणि तशा रीतीने किरण पाटलांच्या मुलाने पण एक जोरकस चढाई केली. पाहूया किती गेला, कोणचा गेला? पिलनकरांचा. दोन गेले. चला, लवकर चालू करा. न भूतो ना भविष्य. वा, सुंदर. आनंद साजऱ्यासाठी. वा, फटक्याला ताकद आहे. शूरवीरांसारखी ताकद असणारे फटके हे एका नारळाच्या फलावर पडतायत आणि त्यांना. वा, आता मात्र नारळ गेला किरण पाटलांचा. पहिला नारळ बाद झाला किरण पाटील यांचा. वा, लाडू सारखे नारळ आहेत. वा, सुंदर. फटक्याला ताकद आहे, आवाजाला टणकपणा आहे. नारळ मोठा आहे परंतु नारळ मजबूत आहे. वा. अशा रीतीने किरण पाटील यांचा पण दुसरा नारळ बाद झाला. आता हे शस्त्र ब्रह्मास्त्र कुठलं काढलंय ते पाहायचं आपल्याला. चांगल्या रीतीने ब्रह्मास्त्र जे बंदरी जवळ वापरते बंदरी, त्याच्याच तुलनेत तेही सुद्धा प्रतिस्पर्धी जो आहे किरण पाटील यांचा, तोही चांगल्या रीतीने ब्रह्मास्त्र वापरेल काय नाही. वा. वा, सुंदर फटका. बाउंड्री के पार गया क्या छक्के पे गया? बंदरीचा बाद झाला. हातोडा आणू. अभी तक तो दिल्ली बहुत दूर है.
वा, फटक्याला ताकद ठेवा, एवढ्यातनच गलून नाही चालणार आपल्याला. गेला गेला नको करू. वा, सुंदर फटका. आर्य पार. वा, सुंदर. किती नारळ? शेवटचा नारळ किरण पाटील यांचा. थकले का काय? आघाडी बरीच घ्यायची अजून. सुस्ती चढली हो काहीतरी. कुठला तरी घ्यायला. बंटी पिलनकर एक घेऊन. चला, पुढचा सामना रोहन खोत वर्सेस प्रसाद घरत. बंटी पिलनकर किती रे? चला लावा, सामन्याला सुरुवात करायची आहे. आणि शेवटचा सामना जो आहे.